लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि बारामती मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार माननीय सुनेत्रा वहिनी या खासदारपदी निवडून येणार असं जेव्हा जाणवू लागलं, कौल आला, तेव्हा घरची आणि बाहेरची उंदरं बाहेर येऊन गरळ ओकायला लागली. पहिल्यांदा माननीय अजितदादांचे बंधू श्रीनिवास बाप्पू यांनी गरळ ओकली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचा मुलगा युगेंद्र ही माझ्या वडिलांना तसं म्हणायचं नव्हतं हे असं म्हणून माफी मागितली. आता हे एवढ्यावर न थांबता आता चक्क श्रीनिवास बाप्पूंची पत्नी शर्मिला पवार म्हणजे सुनेत्रा वहिन्यांची जाऊबाई या बाहेर येऊन गरळ ओकायला लागलेल्या आहेत. आपली जाव ही खासदार होणार याचाच त्रास, याचाच त्यांना द्वेष होता म्हणून ते मला वाटेल तसं त्या बडबडतायत. परंतु शर्मिला ताईंनाही माझी विनंती आहे की तुम्ही बोलताना थोडंसं तारतम्य बाळगलं पाहिजे. चुकीचे जर आपण काही वक्तव्य केली तर आम्हाला आमच्या जिभेवरचा जो तोल आहे तो सोडावा लागेल. मग नंतर तुम्हाला जशाच तसं उत्तर दिल्यानंतर तुम्ही म्हणजे तुमच्या ताई सुप्रिया ताई या आमच्या पोरांना संरक्षण द्या म्हणून म्हणणार, असं होत नाही. नक्कीच शरद पवार साहेब यांचं वय 84 आहे, माननीय अजितदादांचं वय 65 आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार साहेबांसोबत जरी अजितदादांनी काम केलं, अजितदादा स्वतःच्या कर्तृत्वाने कामाने सिद्ध झाले आहेत. आत्तापर्यंत आपण कुठेही नव्हता, ना आपले पती म्हणजे श्रीनिवास बापू होते, ना आपण होता, ना आपला मुलगा होता. परंतु फक्त द्वेषाचं आत्तापर्यंत तुम्ही ती तुमच्या पोटातलं विष बोलू शकले नाही, ते बोलण्याची आज ही माननीय अजितदादांनी हा जो वेगळा निर्णय घेतला की भाजपमध्ये युती दिली, या संधीचा वापर आपली गरळ रोखण्यासाठी करतायत. बारामती मतदारसंघामध्ये बारामती असू द्या, इंदापूर असू द्या, दौंड असू द्या, खडकवासला असू द्या, संपूर्ण बारामती मतदारसंघ हा माननीय अजितदादांना कामाने ओळखतो. त्यांचे पर्सनल संबंध दादांशी आहेत, पर्सनल भेटी घेतात आणि दादांना जेव्हा जेव्हा त्यांना वाटलं की बाबा दादा आमच्या गावात हा प्रकल्प पाहिजे, आम्हाला हा विकास निधी पाहिजे, ते दादा अजितदादांनी तिथं दिलेलं आहे.
आता बाहेरचा उंदीर जो शिवतरे जे गरळ ओकतायत, नक्कीच त्याला घरातल्या लोकांचं पाठबळ असल्याशिवाय त्या शिवतरेंची हिंमत सुद्धा होणार नाही. असो, शिवतरांना सुद्धा बाहेरची उंदरं असू द्या नाही तर घरातली उंदरं असू द्या, त्यांना जशाच तसं उत्तर द्यायला अजितदादाचे कार्यकर्ते, पदाधिकारी खंबीर आहेत, एवढं आपण लक्षात घ्या. सातत्याने आपण जी गरळ ओकताय, मला सांगा, या सुप्रियाताईंसाठी माननीय अजितदादा आणि माननीय सुनेत्रा वहिनी यांनी रक्ताचं पाणी करून मतदान केलेलं आहे. आज तो भाऊ एका बहिणीशी खमक्यापणे पाठीशी उभा राहिलाय, मग आज ती बहीण या भावाशी आणि वहिनीच्या पाठीशी का उभं राहत नाहीये? आता तुम्हाला अजितदादा किती वाईट आहेत, आता अजितदादांना तुम्हाला ट्रोल करायला जमतं, आता अजितदादांच्या घरातली व्यक्ती आणून आणून तुम्हाला बोलायला तुम्ही भाग पाडताय. आणि कुणालाही बारामती मतदारसंघामध्ये धमकीचे फोन जात नाही. तसं काही असेल तर पुराव्यानिशी आपण तशी तक्रार द्यावी. विनाकारण कांगावा करून किंवा खोटे करून मतं मिळत नसतात. बारामती मतदारसंघाचा एक न एक व्यक्ती माननीय अजितदादांशी स्वतः पर्सनली कनेक्ट असतो, तो त्यांच्याशी बोलतो. अजितदादांनी गावोगावामध्ये जनता दरबार घेतलेले आहेत, विकास निधी दिलेले आहेत. खमकं कर्तृत्व, नेतृत्व हे बारामती मतदारसंघाला माहिती आहे. त्याच अनुषंगाने सुनेत्रा वहिनींनी सुद्धा सामाजिक कार्यामध्ये त्यांचा ठसा उमटलेला आहे. फक्त आपली जाव आज खासदार होणार या द्वेषाने जर तुम्ही ही गरळ ओकत असाल तर ती तुम्हाला शोभत नाही. आणि इथं कुठेही तुम्ही भावनिक राजकारण करून काही होणार नाहीये. जेव्हा बापाची चप्पल मुलाच्या पायात येते तेव्हा तो मुलगा सक्षम झाला म्हणून बापाला सुद्धा अभिमान असतो. त्यावेळी तो बाप मुलगाची लायकी नाहीये किंवा मुलाला तोंड घशी पाडण्याचं काम कधीही करत नाही. त्याच्यामुळे आम्ही माननीय अजितदादा असतील, माननीय सुनेत्रा वहिनी असतील, किती चांगलं काम त्यांच्या कृत्यातनं केलेलं आहे आणि त्या पद्धतीचंच आम्ही लोकांसमोर सांगतोय. आम्ही कुणालाही कोण वाईट आहे, कोण चांगलं आहे, यांनी काय केलं काय नाही बोलायला गेलेलो नाहीत. आम्हाला तोंड उघडायला लावू नये. त्याच्यामुळे शर्मिला ताई ज्या आहेत, आता मला असं वाटते की ह्या बोलल्यानंतर परत अजून कोणतरी येईल आणि दिलगिरी व्यक्त करेल. कारण का अचानकपणे हे जे काही तुम्ही बोलताय की बाबा तू त्यांना कुणीतरी विचारलं म्हणे की तुम्ही ज्या आधी ज्यांच्यासाठी मतं मागायला आलते ते कुठे आहेत? ते आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये आहेत आणि जी लोक तुम्हाला विचारतात ती लोकच देवगिरी बंगल्यावर गावाचा विकास, भागाचा विकास होण्यासाठी विकास निधीसाठी दादांना पत्र दिलेली आहेत, निवेदन दिलेले आहेत आणि दादांनी तो निधी दिलेला आहे एक सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून. त्याच्यामुळे भावनिकचा खेळ, टोमण्यांचा खेळ हा खेळ करण्यापेक्षा तुम्ही काय कामं केलीत हे जर सांगितलं तर ते जास्त योग्य राहील. आम्ही माननीय अजितदादा असतील, माननीय सुनेत्रा वहिनी असतील, ज्या पद्धतीने त्यांनी कामं केलेली आहेत, कृतीतनं दाखवलेलं आहेत, तेच आम्ही बोलतोय. आम्ही कुणालाही आमने टोमणे द्यायला जात नाही. त्यामुळे कृपा करून माननीय अजितदादांवर, माननीय सुनेत्रा वहिनींवर बोलताना आपण सांभाळून बोलावे, अन्यथा आम्हाला आमच्याही जिभेचा तोल जाईल आणि आम्ही जशास तसं तुमच्यासारखं उत्तर द्यायला कटिबद्ध राहू, एवढं लक्षात घ्यावं. कृपया करून परत पुन्हा अजितदादांवर आणि सुनेत्रा वहिनींवर जिभेचा तुमचा तोल जाऊन देऊ नका. तुम्हाला जर जी काही निवडणूक लढायची, जो काही प्रचार करायचा, तुमचा उमेदवार किती चांगला आहे, किती काम केलेलं आहे. जर तुमचा उमेदवार 15 ते 20 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून राहिलेला आहे, तर त्यांनी काय काम केलेलं आहे हे जर लोकांना सांगितलं तर माझ्या बारामती मतदारसंघातील माता, भगिनी, बंधू, वडीलधारी मंडळी यांना पटेल. परंतु चुकीचं वक्तव्य माननीय अजितदादांबद्दल, माननीय सुप्रियाताई ज्या बोलतायत सातत्याने ते आपण बोलू नये एवढंच सांगते. तेवढ्याच ताकदीच्या आमच्या सुनेत्राताईंनी एकेकाळी आपल्या तुमच्या सुप्रियाताईंसाठी सुद्धा मतं मागितलेली आहेत. सुप्रियाताईंनी आता मन मोठं करावं आणि आपल्या दादासाठी, आपल्या वहिनीसाठी कृपया करून ही गरळ ओकू नये आणि ही उंदरं बिळाच्या बाहेर आणून असा भावनांचा पोरखेळ खेळू नये, एवढीच मी त्यांना विनंती करते.